जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सिन्नर नगर परिषद व वनप्रस्थ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सिन्नर शहरातील कापसेमाळा देशमुख नगर येथे महाराष्ट्रातील 100वी देवराईचे भव्य उद्घाटन पद्मश्री राहीबाई पोपरे यांच्या हस्ते व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, देवराई फाउंडेशनचे अध्यक्ष रघुनाथ ढोले, पर्यावरण तज्ज्ञ योजना आयोगाचे श्रीनिवास राव, मुख्याधिकारी संजय केदार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी अनेकांनी वृक्षारोपणाचा लाभ घेतला. देवराई फाउंडेशनचे अध्यक्ष रघुनाथ ढोले पाटील यांच्या संकल्पनेतून व प्रयत्नातून आतापर्यंत महाराष्ट्र व इतर राज्यात 99 देवराई पूर्ण झाल्या आहेत. सिन्नर येथे दुसरी देवराई असून देशातील 100वी देवराई साकारण्यात आली आहे. या देवराईमध्ये 119 प्रकारच्या दुर्मिळ अशा 900 देशी प्रजातींच्या रोपांची लागवड करण्यात आली. या वृक्षारोपणाचा शुभारंभ पद्मश्री राहीबाई पोपरे यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, देवराई फाउंडेशनचे अध्यक्ष रघुनाथ ढोले, मुख्याधिकारी संजय केदार, पर्यावरण तज्ज्ञ योजना आयोगाचे श्रीनिवास राव, सिन्नर नगर परिषदेचे व्यवस्थापक व वनप्रस्थ फाउंडेशनचे अनिल जाधव, राजेंद्र क्षत्रिय, दत्तात्रय बोराडे, अभिजित देशमुख, डॉक्टर महावीर खिवंसरा, संजय पवार, मंगेश आहेर, मनोज भंडारी, सोपान बोडके आदींसह सदस्य व महिला बचत गटातील महिला व सिन्नरकर यांनी वृक्षारोपण करून या देवराईत वृक्ष लागवड केली. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
सभी नासिक के सितारे हैं. इस दरबार में आए हुए वनराई और देवराई का हर, मैं सभी का नाम नहीं बोलूंगा, हर चैतन्य जो है वो आत्मा है. मैंने जो 3 महीने पहले जो शब्द रियलाइज किया है वो आपके सामने मैं रख रहा हूं. मैं आपका 3 मिनट से ज्यादा समय नहीं लूंगा, बहुत समय निकल चुका है. तो मैंने जो अनुभव किया था वो आपके शेयर करता हूं. समस्त ब्रह्मांड को सर्जन करने वाली विराट चैतन्य शक्ति का हम पवित्र दिव्य अंश है. विराट चैतन्य ने हमें इस पृथ्वी को, हमारे जीवन को और दूसरे के जीवन को और ज्यादा सुंदर बनाने के लिए हमें मेहमान बनाकर इस पृथ्वी पर बुलाया है. देखो, ये जिसने ब्रह्मांड का सर्जन किया है वो राजा है और हम सब लोग जो है राजकुमार और राजकुमारी है. तो यहाँ पधारे हुए हर राजकुमार और राजकुमारियों का विराट चैतन्य तहे दिल से हार्दिक स्वागत करता है. और ये मैं जो एक प्रार्थना कर रहा हूं, जरा सुनिए, समझिए, सोचिए. मेरे समस्त भारत देशवासियों को दिव्य सुख और समृद्धि दे दी है विराट चैतन्य. मेरे हम अपने अपने समस्त भारत देशवासियों को सुख और समृद्धि मिल गई है विराट चैतन्य.
अपने समस्त भारत देश को दिव्य सुख और समृद्धि दे दी है विराट चैतन्य। समस्त भारत देश को दिव्य सुख और समृद्धि मिल गई है विराट चैतन्य। समस्त विश्व को दिव्य सुख और समृद्धि दे दी है विराट चैतन्य। समस्त विश्व को दिव्य सुख और समृद्धि मिल गई है विराट चैतन्य। नमस्ते विराट चैतन्य, नमस्ते विराट चैतन्य। आप पवित्र दिव्य चैतन्य हो, आप पवित्र दिव्य चैतन्य हो, नमस्ते चैतन्य। आपका समस्त परिवार का जीवन आनंदमय और मंगलमय बने, ऐसे विराट चैतन्य को प्रार्थना करता हूं। नमस्ते चैतन्य।
होता. त्या अनुषंगानं आम्ही थोडीशी वाट बघत होतो की आपला 100वा नंबर लागावा आणि योगायोगाने 99 नंबर लागला. आम्ही रोपं घ्यायला गेलो त्या दिवशी, परंतु एक टीम अचानक आली, त्यांना दुसऱ्या दिवशी वृक्षारोपण करायचं होतं, 99 नंबर त्यांना गेला. आणि आमचं नशीब असे सर की 100व्या देवराईचा हा मान आम्हाला मिळाला. आज आदरणीय ढोले पाटील सर अतिशय शांत, संयमी, मितभाषी असं व्यक्तिमत्व. या 100 देवराई कशा तयार केल्या आहेत हा प्रवास त्यांना आणि त्यांच्या सहचारिणी यांनाच माहिती आहे. अतिशय सामान्य असं त्यांचं वागणं बोलणं, आमच्यामध्ये मिसळणारं, गेलो म्हणजे आपतेष्ट वाईटपणे विचारपूस करणारं. आणि 100वी देवराई तयार होत असताना ते सहपरिवार या ठिकाणी आपला सिन्नरकरांचा सत्कार स्वीकारण्यासाठी आले आहेत, याबद्दल आम्हाला खरंच कौतुक वाटतं. खरं म्हणजे सर, 100 देवराई तुमच्या हातून तयार होत आहेत, परंतु आज आम्ही शुभेच्छा देऊ इच्छितो की हा एक टप्पा आहे. आपल्याला अशा हजारो देवराई तयार करायच्या आहे. कदाचित सिन्नरमध्ये आपली हजारावी देवराई सुद्धा इथेच तयार हो, ही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो सर. हा प्रवास असाच सुरू राहील. सिन्नर नगरपालिकेचे खूप सहकार्य लाभलं. परिसरातले नागरिक, लहान मुलांपासून काल महिला वर्ग, बचत गटाच्या महिला हे सगळे मदतीला आले होते. आमचे कार्यकर्ते सुद्धा जे ते ज्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. आम्ही कुणीही फुल टाइम सामाजिक काम करत नाही. कुणाचा व्यवसाय आहे, कुणी डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, सरकारी नोकर आहेत, परंतु सकाळचे 2 तास आम्ही निसर्गासाठी, आपल्या देशासाठी म्हणून देत असतो आणि त्या माध्यमातून हे काम उभं राहिलं आहे. आज या ठिकाणी आपण सर्व मंचावरील, व्यासपीठावरील मान्यवर या कार्यक्रमासाठी, आमच्या छोटेखानी कार्यक्रमासाठी उपस्थित झालात. पुनश्च एकदा मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपलं शब्दसुमनांनी स्वागत करतो.
ते इतक्या सांगा पवित्र जागेमध्ये जर कोणाचा वाढदिवस झाला, बारस झालं, ते सगळे झाडं सुद्धा त्याला आशीर्वाद देणार आहेत. मग अशी जागा आपल्याला शोधून सुद्धा सापडणार नाही. आणि पूर्वी सगळ्या अशा जागा होतात. आपल्या माहिती की पूर्वी संतांनी मोठ्या मोठ्या वर्ष अशा तपश्चर्या केलेल्या आहेत साधूंनी आणि ते 100-125 वर्ष जगलेले आहेत विनारोगी. का तर इतकी ती पवित्र जागा होती, ती ती प्रसन्न जागा होती. अशा प्रसन्न जागेचा आपल्या तुम्हाला सर्वांना जे काय राहतील सिन्नरकर त्यांना ते तुम्हाला इथं अनुभव घेता येणार आहे. प्रत्येकाला इथं झाड मोजता नाही, कारण इथं जी आता आपल्याला माहिती दिली इथे की प्रत्येकी 4-4 झाड लावली, त्याच्यामध्ये एक माहितीचा पत्रक असणार असा आहे की त्याच्यामध्ये त्याचं बॉटनिकल नाव काय आहे, त्याची फॅमिली कुठली आहे, त्याची फुलं कशी दिसतात, त्याचं बी कसं असतं, त्याचं मेडिसिन यूज काय, जनरल यूज, अशी कमीत कमी A4 size प्रत्येक झाडाची माहिती. म्हणजे आपण सर्वजण इथे जरी गेला ती माहिती वाचली तर कमी 2 तास जातील. म्हणजे लहानापासून तर थोरांना ह्या नर्सरी ह्या देवरामध्ये इतकी माहिती मिळेल, जेव्हा ते बाहेर पाय पडेल ना त्याला सांगावं लागणार आहे तू झाड लाव म्हणून. आता आपल्या लोकांना सांगायचं नाही झाड लाव म्हणून, लोकांमध्ये अशी आपण जागरूकता निर्माण करायची की त्यांच्या आतूनच आलं पाहिजे. बघा आपल्या वेदात म्हटलेलं आहे एक झाड 10 सत्पुरुषा समान होईल, बरोबर आहे. आज आपलं मुलगा मुली असेल तर आपलं निम्मे आयुष्य त्यांना उभं करण्यातच जातं, तरी तो सत्पुरुष व्हायची खात्री नाही बरं का, पण लावलेलं झाड मात्र सत्पुरुष होणार आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, तर आपल्याला असे सत्पुरुष निर्माण करायचे, कारण ती आता काळाची गरज झालेली आहे. आपल्याला माहिती आहे कोरोनामध्ये सगळं दाखवून दिले, त्यामुळे आपल्याला ही जी एक देवराई हा छोटासा प्रकल्प एक बिंदू आहे, ही जी लागवड एक बिंदू आहे, या पद्धतीने जर आपण केलं तर आपल्याला लक्षावधी बी मिळतील ना. एकदा आमच्या पुण्यामध्ये आम्ही दरवर्षी बी गोळा करतो, SP कॉलेजवरनं फर्ग्युसनला चाललो होतो बी आणायला. फर्ग्युसनला बेड्याचं झाड होतं आणि सकाळी जाताना पिंपळा झाड होतं आणि त्या सगळी त्याची विष्ठा खाली पडली होती. आता त्या विष्ठेचं बी उगवतं, तर शेजारी फळ विकणारा म्हातारा होता, त्याला बाबा काय खाली पडलं नाही, हे विष्ठा पडली म्हणजे झाड रात्री काळं दिसतं म्हणे, म्हणजे रात्री ओटवावर बसलेले असतात. मग त्याचं बी आम्ही गोळा केलं, ते बी इतकं छोटं की मोजावं कसं म्हटलं, मग 1 ग्रॅम बी वजन केलं, उलटं केलं आणि बी मोजलं तर 200 बिया निघाल्या, त्याशी 50 किलो बी मिळाल्या, म्हणजे 1 कोटी बिया एका रात्रीतनं त्या झाडाखाली मिळाल्या. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता किती बिया आम्हाला मिळतात. मग हेच बिया जेव्हा हवेमार्फत पक्षामार्फत जेव्हा जिकडे तिकडे जातील, आजूबाजूला जंगले निर्माण होतील. पूर्वी जंगलं कुणी लावली का हो, आपोआप निर्माण झालेली का, तर त्या देवराया होत्या. तसे आपल्या देवराई झाली तर आजूबाजू जिकडे तिकडे जंगलं जातील, जंगलं तयार होतील, पुन्हा आपण रोपं तयार करून खऱ्या अर्थाने आपल्याला वृक्ष लागवडीला एक दिशा मिळेल. प्रत्येकाला झाड लावायचं वाटतं बघा, कुणाला नाही असं वाटत नाही, प्रत्येकाला त्याशी प्रेम आहे, पण त्याला कुठलं झाड लावावं कसं लावावं हे सगळी ह्या देवराईतनं माहिती मिळणार आहे. आणि या देवराई शेजारी दुसरं एक घनवण सुद्धा आहे, ते 4-4 फुटा झाड लावायचं बघा.
त्याला जर चांगलं घडायचं असेल, चांगलं राहायचं असेल तर आपली मातीच आपण राखली पाहिजे, हिचंच आरोग्य राखलं पाहिजे. तिला काय लागते? पूर्वी किती पीक येत होतं, आता का नाही येत? आमच्या खेड्यापाडीने अजून खत नाही. मग मी सांगते खेड्याच्या बायांना एवढी ताकद आहे, शहरामध्ये का नाही आहे? आमच्या इकडे ह्या रूम मध्ये जर मुलगी डिलेव्हरी झाली ना तर शेजारच्या रूम मध्ये माहिती होत नाही. आणि जे आमच्याच मुली शहरामध्ये गेल्यात ना त्यांचं पण आमच्या हाताने शिबिर होऊन राहिले. आता आम्ही सुद्धा शिबिर करायला येतोय. मग आपली पुढची पिढी काय करणार आहे? पुढच्या पिढीचा विचार करा. अशी जर सगळी पुढची पिढी जन्माला आली तर मग आपणच हे राखलं पाहिजे. तर यासाठी तुमची आमची सगळ्यांची आता इथं वृक्ष लागवड ही देवराई बनवायला कसं इथं मला 4 लोकांची जूट दिसली, हे 4 जण मिळून काम करतात. असे आपण याच्यामध्ये सुद्धा सगळे मिळून काम केलं पाहिजे. माझं एकटीचं काम नाही, मी सारखे माझ्यासारखे राईबाई प्रत्येक गावामध्ये एक एक तयार झाली पाहिजे. देशी बियाची पैशाच्या बँका गावोगाव गलोगले नाही, पण देशी बियाची बँका एक एक प्रत्येक गावामध्ये तयार झाली पाहिजे. का जेणे शेतकऱ्याला प्रत्येक ठिकाणी बियाणं कुठंतरी जावं लागलं पाहिजे. आपण मी आता इकडे शेतकरी महिला नसतील मला वाटत, कारण प्रत्येक वर्षी जायचं, प्रत्येक वर्ष बी आणायचं आणि गावठी बी एक वर्ष पिकलं तर ते 3 वर्ष पेरता येतं. मग आपण का त्याला हरवावा, आपण का त्याला मागं टाकावा? ते का नाही? देशी बी नुसतं असं झाडाच्या खोडात फेकून द्या तुम्ही तरी तो येईल उगून वर पीक येतंय. आणि हायब्रेड बियाण्याला त्याला खत औषध घातल्याशिवाय येतच नाही ते. आणि आपले जे आजार वाढले ना हे सगळे केमिकलने वाढले. हे मी कुठलाही डॉक्टर येऊ, कुठलाही शास्त्रज्ञानी येऊ, कारण माझ्या कृषी केंद्राचे पोरं येतात शिकायला, कृषी खात्याचे येतात, बेसागरीचे मुलं येतात. आजी आम्ही तुमच्याकडे शिकायलो. मी म्हणते आजी शिकेल नाही तर तुम्हाला काही शिकवणार आहे, पण तुमच्याकडे जे ज्ञान आहे, जे नॉलेज आहे ते आम्हाला शिकायचंय. मी सांगते माझ्या भाषेत. पण आता मला एक शिक्षण एवढं अवघड पडलं का ते डेल्या पुढं म्हैसूर गाव आहे म्हणून, म्हैसूर तिथे सगळे हिंदी इंग्रजी, आपल्या महाराष्ट्रातले फक्त 6 पोरं होते तिथे, एक मुलगी आणि 5 मुलं होते. तेच माझ्या संग मराठी बोलत. मला म्हणे तुम्ही थोडं तरी हिंदीतून बोला. नाही बाबा बोलता येणार, मी शिकलेलीच नाही. दिलं बोलून तर बोलता नाही तर मी जाईल मागं. आपण नाही, मला कळतं थोडं थोडं पण बोलता नाही येत. मग ते साठे साहेब माझ्या बरोबर होते, ते हिंदीतून, ते मुलं इंग्रजीतून मला प्रश्न हिंदीतून विचारित, मी मराठीतून त्या साहेबाला सांगणार, तो साहेब त्या मुलांना सांगणार, ते मुलं परत बोलले का ते मला ते प्रश्न पण लय प्रश्न विचारले त्या मुलांनी. मग ते साहेब मला ते प्रश्न विचारणार, पण सगळ्यांना प्रश्नाला उत्तर त्यांच्या भेटले मावाले. त्या मुलांनी खूप कौतुक केलं का मावशी आम्ही शिकून भरपूर मोठं झालो, भरपूर हे वेगवेगळ्या देशातल्यात म्हणे, एका देशातले एकही नाही आता, पण आम्हाला असं ज्ञान कुठंच भेटलं नव्हतं म्हणे, तुमचं ज्ञान एक खूप मोलाचं भेटलं. आणि मी त्या मुलांना सांगतो तुम्ही किती मोठे व्हा, तुम्ही कलेक्टर व्हा, तुम्ही कोणी व्हा, पण आपल्या मातीचं थोडं तरी नाथ धरा, आपल्या आईवडिलांचं थोडं तरी नाथ धरा, तरच तुमच्या कामाला यश येईल म्हणले. नाही तर असे किती पैशासाठी काम करून काय उपयोग होणार नाही.